बोला ना.
एक मिनिट. नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्र विकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पुरस्कृत उमेदवार संगीता विठ्ठलराव डक, अधिकृत उमेदवार संगीता विठ्ठलरावजी डक यांना दिव्यांग वृद्ध निराधारांचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी आज देण्यात येत आहे. जाहीर पाठिंबा देण्याचं कारण एकच, आज अनेक राजकीय पक्ष आहेत, कोण्याही पक्षानं दीनदुबळ्या उपेक्षित दिव्यांग वृद्ध निराधारांचे प्रश्न कोणत्याही जाहीरनामामध्ये उल्लेख केलेला नाही. पण आमचे डक साहेब आमच्या संपर्कात राहून त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबासाठी विनंती केली आणि आम्ही त्यांचं कार्य बघितलं. धर्माचं रक्षणासाठी, धर्माच्या प्रचारासाठी गावोगावी त्याने विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन धर्माचा प्रसार आणि धर्माचा व्याख्या आणि आपल्या हिंदू धर्माबद्दल आणि दिव्यांग वृद्ध निराधारांच्या उपेक्षित समाजासाठी जो दिव्यांग बांधवासाठी जो आमदार निधी 30 लाख रुपये असतो, तो दरवर्षी देण्याचं आम्हाला त्यांनी जाहीर वचन दिलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, दिव्यांगासाठी 40 योजना आहेत, ते फक्त कागदोपत्री असतात आणि ते कागदोपत्री असलेल्या योजना अंमलबजावणी करण्याचं सुद्धा त्याने आम्हाला जाहीर वचन दिलेलं आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, दिव्यांगांना घरकुल, रोजगार, दिव्यांगासाठी 200 स्क्वेअर फूटची जागा, अशा अनेक 40 योजनेचं आम्हाला जाहीर वचन दिल्यामुळं आणि आम्ही पक्षाला कोणी न बघता आमच्या भागातला उमेदवार तो आमच्यासोबत राहतो का, आणि तो आम्हाला असे वचन दिलेले आहे की मी निवडून आल्यानंतर मी तुमच्यासोबत तर तुमच्या योजना लागूच करणार, जर माझं काही नाही झालं तर मी तुमच्यासोबत प्रत्येक आंदोलनामध्ये, संघर्षामध्ये सोबत राहतो, असे म्हणल्यानंतर आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देऊ आणि नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये आमच्या सर्व दिव्यांग वृद्ध निराधारांच्या उपेक्षित समाजाला खरा ईश्वर दिव्यांग वृद्ध निराधार आहे, त्यांना आधार देणे हे आपल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. हे त्यांच्यामध्ये असलेली माणुसकी बघून आम्ही यांना त्या ठिकाणी नांदेड उत्तर मतदारसंघामधून जाहीर पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जय हिंद.